हॅलो भाई लोक, तुमचं स्वागत आहे एका नवीन व्लॉगमध्ये. तर आज आम्ही सर्वजण आलो तिकडे बिर्याणी बनवायला मस्तपैकी. बघा, बघू शकता सगळेजण आहेत.
अच्छा, हमको सिखा रिया है.
भावांनो, आता आम्ही आलोय मॉलमध्ये. हे बघा, सामान घ्यायला घेतोय मटेरियल. आज आम्हाला बनवायचे बिर्याणी आणि चिकन फ्राय आणि त्याच्यासोबत थंडा मस्तपैकी. आहेत टोटल 11 जण. रोहित इकडे सामान घेतोय. रोहित घे पटापट. लाजतो लाजतो रोहित, लाजतो. ए इकडे मसाला आहे, घे रोहित. chicken biryani मसाला, अजून चिकन मसाला पण लागेल. अजून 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 घे, दोन घे. तंदुरी नको ना?
A few moments later.
अक्षयदा मस्त कांदा कापतोय. कसं वाटतं अक्षयदा?
एक नंबर.
मस्त का? आणि पप्पू इकडे मस्त मिरची. धीरज काय बोलतो? महेश काय मजा का आज? काय बिर्याणी? हा हर्षद येत नाही का? काय रे, त्याच्या हातात बांगड्या वगैरे लागतील आता.
त्याला बसवायला लागेल प्लास्टिकची.
हा मस्त काप काप. काय रे, गाडी चालवतो का? हा. अरे जयेश लवकर ये ना. काय असा माणूस आहे तू, पार्टीला येतो ना, मदत नाही करत. आता पुढच्या पार्टीत तुला कॅन्सल हा घेणार नाही. हे दे पटकन लसूण सोलायला दे जयेशला. काय बॉडी दाखव जयेश थोडी. अरे वा, खतरनाक. आणि मेजर साहेब पण आलेले आहेत. काय रे अजू कुठे गेला? हा गेले का मला? गावठी गावठी लूट पडा लूट पडा.
हे सगळ्या नाही.
ए ए, अजू भोडता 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 घर वाटता. धीरज दाखवले खाऊन एक एक याच्यातच खावता खाव. चला भावांना, आता मी जातो पार्टी तिकडे मस्त जंगलामध्ये. विपुल कुठे प्लेस काय चॉईस केलाय? शेतावर ना. सगळे बघा केले खातात, केले खातात. चला आता आपण पण केला खाऊया मस्तपैकी. चला भेटू तिकडे पुढे. चला भावांनो, आता आम्ही चाललोय तिकडे पार्टीसाठी जाग्यावरती. बघा.
धावत येतो
अरे इथे चौकाश येते. आणि इकडे बसलेत मस्तपैकी. चला आता जातो तिकडे.
ये फंस गया सीएम।
मोडा नाही, काय मोडा नाही, काय मोडा.
बाबांना नवीन ड्रायव्हर आहे, जरा जमा.
एवढ्या थांबा.
ड्रायव्हर यो आहे.
म्हणता दोन दुसरी झाला.
बघू शकता मस्तपैकी. ए विपुल आरामात लुटल गाडी. नाही तर खूप.
अजू कुठे चालला? अजू कुठे चालला? चला, आता आम्ही पोहोचलो इकडे.
काय मोडा हे मोडा मोडा काय? हा.
आणि वरती
ये रे मोडा ये. ये आहे रे.
अजून एक मोठा नुकसान केलेला आहे अक्षयाच्या गाडीच्या.
त्याला काय माहित?
बघू शकता, फायबर पूर्ण तोडून टाकले. हे पार्टीला आणि बेंच नुकसान केला.
जयेश शेतावर जायचं आहे ना?
चला चला, जाऊ दे आता. झालं ते झालं ते झालं.
हे दुसरा होते मोडा हे मोडा हे मोडा हे.
ए ड्रायव्हर, ए ड्रायव्हरनी वाट लावले. ए विपुल ड्रायव्हर, चला हे जाऊ द्या, होईल होईल. ए अक्षयदा, चिपकून टाकू आपण ते, होईल होईल.
घेऊ दे 150 रुपये लावून दे.
घेऊ घेऊ, ए नवीन घेऊ अजू, टेन्शन नाही.
उतरतो आता ये त्या पायरी मूर्तीला उतरा दोघं.
अजू जाऊ दे, चल चल चल, नाही तर पायरे पण मोडून टाकणार.
अरे पण ड्रायव्हर घेऊ ना हे जे आमच्या.
भावांना, आता आम्ही चाललोय मस्त लोकेशन वरती. हे बघा सगळं सामान घेऊन. पप्पू भाई,
चलो चलो, पार्टी आज नका केला.
यो यो, चला धीरज, काय पाणी घेतलंय का?
हे तोडणार काय रे ते? हो. इकडे सरकव ना टोप, इकडे सरकव. हा, अच्छा, बरोबर.
गजब बेइज्जती है।
टँग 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 टँग. तर भावांनो, रोहितच्या मदतीने आज बिर्याणी खाऊया मस्त. रोहित, मस्त बनवा, मीठ मसाला एकदम परफेक्ट टाक. आणि तिकडे अज्जू, अज्जूच्या एक मदतीने. अज्जू, किती टाइम लागेल?
धीरज फार.
हा, 2 तास लागेल.
टाइम लगेगा.
आणि बाकीचे बघा कसे बघतात. ए मेजर साहेब, काहीतरी कर ना ओय.
काय रे काय?
चिकन बनव चिकन.
चिकन ना.
फायनली 2 तासात रोहितची बिर्याणी झालेली आहे आणि झालेलं आहे चिकन. रोहित,
इथं म्हणजे मी बोल देतो ना, घाबरतो कशाला?
मस्त मस्त.
चला आता बसू. विपुल काय शॉर्ट घेतो काय केक? मस्त चांगलं घ्या, एडिट मस्त कर. हे अक्षता कुठं बसायचं?
इकडे इकडे इथे बसून घे रे बरोबर.
हा चला चिकन आता खाऊ आपण, बसू चिकन खायला.
1 hour later.
अरे आमची बिर्याणी झाले फायनली.
फायनली
हे बघा सर्व मस्त पत्रा लागून. पंकज घेतली का? मस्त का? इकडे दोघे बसले. चला आता आपण पण घेऊया बिर्याणी याच्यामध्ये.
त्यांना काय बापरे, ओढा.
नंबर नंबर लावा. हे हर्षल आम्हाला पण ठेव ना. काय यार तू असा माणूस आहे.
काय मास्टर टॅक्सी नाव.
हा ना यार.
हे लिंबू दे.
हे रोहित मस्त परफेक्ट वाटा.
कुठे घेतले लिंबू?
नेचर बघा, नेचर किती मस्त आहे, जंगल एकदम भारी. वाव, पाणी पण आहे.
हे नाक्यावर दुकान टाक ना, मी तुला देता करून.
चला आता जेवूया. ना आता आमची पार्टी संपलेली आहे. रोहित खेळ दाखवतो. पप्पू कसं वाटलं बिर्याणी खाऊन? हा काय एक्सपिरियन्स काय आहे तुझा?
छान वाटलं, फक्त एवढंच लेट झालं असं.
किती टाइम लागला? 2 तास. 2 तास. आणि पंकज इकडे मस्त भांडे घासतोय.
तिकडे पडायला लागेल.
मस्त हा पंकज एकदम भारी. अजून तू काय बोलतो? हा काय नाही, कसं छान वाटलं की कसं वाटलं? एकदम ओके. हा हा तुला बियर कमी पडली ना तेव्हा तू काय बोलत नाही आता. बरोबर, बियर असते तर खूप छान झालं असतं. काय महेश?
हो छान झालं.
अजून काय बोलत नाही. चला आता आम्ही पण जातो घरी. इव्हिनिंग झाला, किती 5 5:30 झाले टायमिंग आहे बघा पूर्ण. चला आता सामान वगैरे घेतो आणि जातो. धीरज कसं वाटलं?
मस्त एक नंबर.
एक नंबर. पोट भरला ना व्यवस्थित एकदम पद्धतशीर. हा चला मग जातो आता. काय आता तुला काय वाटतं, गाडी जाईल तिकडून?
नेऊ शकतो मी.
हा नेऊ शकतो ना याच्यामधून?
रायडर आहेत मी.
चालेल बघूया आपण. आता चाललाय मेजर साहेब. चल अरे वा, अरे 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 स्प्लेंडरला हिमालयन बनवलाय. ओ my God खतरनाक. अरे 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 गेला गेला, गेली गेली गाडी बंद पडली. अरे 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 आरामात गेली गाडी. स्प्लेंडरला हिमालयन बनवून टाकलं, काय बोलता. चला आता आम्ही पण इकडून जातोय, चालतच जायला लागेल. चला पुढे भेटूया. चला मित्रांनो आता आम्ही चाललो घरी. Bye bye. पुढच्या व्लॉगमध्ये भेटतो नक्की. टाइम झाला ना. चला बाय बाय.